नमस्कार, माझं नाव ओमकार संजय चिकणे, राहणार गांजे, तालुका जावली, जिल्हा सातारा. इथे आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सरांच्या प्रशिक्षण केंद्राबद्दल समजलं. मग पुरेपूर इथं आल्यावरती माहिती भेटली. प्रत्येक प्रोडक्ट बनवायला शिकवलं, त्याचं थिअरी प्रॅक्टिकल कसं काय ते बनवायचं ते सगळं प्रोडक्ट्स आम्हाला नीट समजावलं, शिकवलं. आणि राहण्याची खाण्याची व्यवस्था खूप छान होती इथे, म्हणजे घरच्यासारखंच होतं. जेवण तर एक नंबर होतं. रोज आम्हाला वेगळं वेगळं पदार्थ बनवून दिले, खायला दिले, मस्त छान सोय होती.
हो, फोन ठेवा, फोन ठेवा.
चॉकलेटपेक्षा ही छान लागते.
किती वजन केलं?
पिस्ताचे पण चांगले.
तुम्ही
उन्हाळ्यामध्ये
बास झाले, थांबा तुम्ही.
तुम्हाला
विकत आणून खाण्यापेक्षा असं करून खाल्लं तर समाधान होईल.
तुम्हाला
हा? थोडी
तरी अंदाज तुम्हाला.
याच्यात जास्त आहे.
हा. 40 एकर.
हा, जास्त.
40.
तो फ्लेवर छान आहे.
हम्म.
काय कसं ना, तुला नाही आवडत?